कन्नड येथे नैसर्गिक आपत्ती आढावा बैठक, सरसकट पंचनामे करा, पालकमंत्री संजय शिरसाट यांचे प्रशासनाला निर्देश.
जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणावरती झालं आहे. सर्वच क्षेत्रात शेतकऱ्यांना हा निसर्गाचा कोप सहन करावा लागतोय. अशा प्रसंगी शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहणं गरजेचं असून सरसकट सर्वच ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करा, त्यासाठी ड्रोन, मोबाईल फोटो यांचं पुरावे ग्राह्य धरा, असे निर्देश राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज कन्नड येथे दिले आहेत.
कन्नड येथील तहसीलदार कचेरीत आज पालकमंत्री शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीत अतिवृष्टीच्या नैसर्गिक आपत्तीत झालेल्या नुकसानीचा व करण्यात येत असलेल्या उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला. आमदार संजना जाधव, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवळकर, गटविकास अधिकारी ओमप्रकाश रामावत, तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट तसेच अन्य विभागांचे अधिकारी, सरपंच, ग्रामस्थ, शेतकरी आदी उपस्थित होते. बैठकीच्या प्रारंभी उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी झालेल्या नुकसानीचा प्राथमिक अहवाल सादर केला. त्यानुसार तालुक्यात सरासरीच्या 123% पर्जन्यमान झालाय. 8 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. 101 गावांमध्ये शेतीचं नुकसान झालंय. 19,264 हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालंय. 20 जनावरे व 4 माणसे दगावली आहेत. कापूस, मका, भाजीपाला आदी पिकांचं नुकसान झालंय. अद्याप अनेक ठिकाणी पाणी साचलं असल्यामुळे पंचनामे होऊ शकले नाहीत, असं त्यांनी नमूद केलं. उपस्थित शेतकऱ्यांनी व स्थानिक लोकप्रतिनिधींनी बैठकीत आपले गाऱ्हाणे यावेळी पालकमंत्री शिरसाट यांच्यासमोर मांडलं. त्यात प्राधान्याने वन्य प्राण्यांचा उपद्रव, शेतापर्यंत जाण्यासाठी रस्ते नसणं, शेताची जमीनच वाहून जाणं, शेतात पाणी तुंबणं इत्यादी समस्यांचा समावेश होता. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी यावेळी तालुक्यातील करंजखेड, नेवपूर, घाटशेंद्रा, टाकळी, अंतूर आदी ठिकाणी प्रत्यक्ष शेतात जाऊन पाहणी केली. शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना दिलासा दिला. यावेळी त्यांच्या समवेत आमदार संजना जाधव, जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, उपविभागीय अधिकारी संतोष गोरड, तहसीलदार विद्याचरण कडवरकर, गटविकास अधिकारी ओमप्रकाश रामावत, तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी आदी उपस्थित होते.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.